Good morning, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. खूप थंडी आहे. आमचं काम पण चालू आहे. सगळं सिमेंटच्या गोणी ठेवल्यात खळ्यात.
पाय पाय दिशी
ऊन लागतं. गौंडी इले
या बरोबर या चला.
रेती चाळतायत. काय?
ताई म्हटलं करून दिला. काल संध्याकाळी सांगा लेवल काढून आणि तेव्हा आम्हाला गावतरी लेवली
नाही आता नक्की
मेत्री ना माका सांगा नको मुलीचं काम तुझा उरली किती सरळ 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 लेवल
हां, मी राहतोय झाला.
खरं तुम्हाला माका खरं तबो देतो चालेल चालेल.
ते सांगा आज नाश्ता काय तर दणकावून द्यावा. <laughs> रेती आली रात्री. हम्म. आज मी ना नाश्त्याला मिसळपाव बनवते. मिसळ शिजते. पाव आणलेत आणि फरसाण पण. आता त्यांना मी देते. जेवायला नाही घालत पण नाश्ता जेवायला ते घरी जातात. मिसळपाव दिली नाश्त्याला, खाळातच बसलेत.
कोजागिरी आम्ही ह्याच्या कधी केलो जेवण काय का केलो
नाही
जेवण करतो बकरा
मोठं डाऊन नाही आमचं हो.
आधी वाढतो.
घालवला फुकट ते काय केला काय
नाही घ्या या बोलू.
तेच ना, ते
आता घेतो, ठीक आहे, चालेल.
एकदा वाढलं पहिलं.
घेतीत ना.
पहिलं
पाच किलो हाडा बकऱ्याचा कादर होतो रे.
होय का उगा मी मला बघितलं हात करून लागले घे हाताने.
उगाच मी आम्ही ताच सांगू बकऱ्याचा सांगून सांगू
हो, पण समोरचे कादर भाऊन काय केल्यानंतर केल्यान मरे तू
कादर तो त्याच्याकडे पैसे पैसे पागल
चमचो काढून ठेव बाहेर, उगाच अडचण नको.
तुझ्या घराकडे सगळं फ्लॅट केलं.
का नाही पण पैसे बाजार त्याला आणले ना. तू रात दोघ गेली आम्ही सांगतो म्हटलं आम्ही बाबा
होय होय. अरे मी त्या दिवशी बाळूमामा गेलोय ना.
ते बाळूमामा कादर म्हणून मी राजान बाजार आणला.
गडग्याचं काम चालून पंधरा दिवस झाले.
हे बघा, हे काम चालू आहे आमचं.
मध्ये मध्ये ना कामगार येत नाही, त्यांनी दुसरीकडे काम घेतलं ना तिकडे जातात. आणि त्याशी ना अचानक ना मालवणावरून फोन आला, काकांची तब्येत ठीक नाही, म्हणजे काका सिरियस आहेत, म्हणून आम्ही ना लगेच तिकडे गेलो काकांना बघायला.
बघा, डॉगी घेऊन बसलाय.
तिथे पाच दिवस राहिलो. येऊन ना तीन चार दिवस झाले आणि कामगार पण काय आले नव्हते.
डॉगी देखरेख करतोय.
आम्ही गेलो तोपर्यंत इकडे ना गडगा घालून घेतला. हे बघा, ते दाखवायचंच राहिलं, विसरलो.
आता आंब्याला मोहर येतोय, काजूला पण मोहर आलाय बघा. बघू शकता,
होय होय, मोहर आलाय. यावर्षी खत नाही घातलं ना आम्ही.
अशी खत नाही त्यामुळे.
हा बघा, घरासमोर तेवढा गडगा घातला आणि जास्त उंच नाही करणार का रस्त्याचं आम्हाला काही दिसणार नाही म्हणून. बघा, एवढीच उंची ठेवणार आहोत.
मॅडमनी चार्ज घेतला आजीकडनं. आजी दमली आमची आई.
ना आईने मारलं पण काय काय राहतो ना, जमत नाही तिला. Good morning. गावच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात. आणि ना खूप थंडी म्हणजे खूप थंडी, आम्हाला ती सहन पण होत नाही. माझं डोकं दुखत दुखतं रोज त्या थंडीमुळे. आणि काम तर आमच्या घराचं चालू आहे रोज. ना इथे आल्यापासून आम्ही गरम पाणी पितो तुळशीची पानं टाकून, आणि चहात पण तुळशीची पानं टाकतोय बघा. गरम पाणी उकळलं, मी तुळशीची पानं टाकून दाखवते मी तुम्हाला. ते पाणी आता आम्ही पिणार. आईला नको बोललाय डॉक्टर. आईच्या ना तोंडाची अशी चामडी गेली आतून, तर डॉक्टर बोला गरम काय प्यायचं नाही आणि गरम गरम खायचं नाही, मग तिला नाही देत ना. तिला ती पण पित होती आल्यापासून, दोन दिवस बंद केलं तिचं गरम पाणी. कुत्रा बघ येऊन बसलाय, हात भाजतोय, गरम आहे. आई आमची फिरते तिकडे. उन्हात बसतो जरा,
उन्हात जाऊन बसली, उन्हात जाऊन उभी राहिली.
टॉवेल द्या, हात गरम भाजला. नेऊन देवा, उन्हात बसतो जरा. मी इथेच बसते उन्हात. अरे देवा देवा, ऐक गरम बरं वाटतं.
जरा घशाला पण शेक भेटतो ना, आयुर्वेदिक.
हम्म पाणी कसं हिरवं आहे बघा तुळशीच्या पानांमुळे. रोज सकाळी गावी आम्ही आलो ना तर एक गोष्ट आम्हाला खूपच आवडते, ते म्हणजे ना सकाळच्या वेळी ना वेळात वेळ काढून घराच्या आजूबाजूला फिरतो, छान वाटतं. पक्ष्यांचा मंजूळ आवाज, स्वच्छ आणि मोकळं वातावरण, सूर्याचं कोवळं ऊन, हे सगळं अनुभवत ना फेरफटका मारायला खूप भारी वाटतं आणि मजा पण येते.
मस्त वाटतं सकाळचं फिरायला. नामू आलाय आमचा. पाणी प्यायचं, राऊंड मारायचं पण छान. हां
त्याच्यात होतो ना.
हां हां चिंगळा आणल्या, कोलंबी.
थंडी हा.
होय मामा येईल. किती रुपयाचे बाबू हे?
हे दोनशे रुपयाचे
हे दोनशे रुपयाचे बघा. आणि काय आहेत बांगड्यात?
बांगडे आहेत,
आणि काय आहेत बांगड्या? आणि काय आहे?
पेडवे.
हां पेडवे बघा. थांब दाखव रे बाबू तुझ्या आता. हे पेडवे मामा बस काय झालं.
पेडवे आहेत.
हां हे हे बांगडे,
हे बांगडे आहेत.
हे आमचे मामा
बांगडे नको आता, पेडवे खाऊ. हे आमचे मामा यशवंत मामा त्यांच्याकडे जायचा पण वेळ नाही.
केशवर मामा. वेळ नाही.
यांच्या शेती म्हणून येतात. बाबू तुका एक सांगायचा, माझं झील येणार आहे तुका मी आदल्या दिवशी सांगान.
हां
मग तो ह्या काय म्हावरा खायत नाही, कोलंबी खातो किंवा ती सुरमई पापलेट भेटता.
हां भेटत.
तुका आदल्या दिवशी सांगान मी.
आदल्या दिवशी म्हाका फोन करा, म्हणजे वार असतलो ना त्याच्या आदल्या दिवशी तीन वार असतंय मी आणतोय,
हां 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 हां
पैसे पडते.
त्याच्या आदल्या दिवशी म्हाका फोन करा.
हां हां चालेल. खिशातले पैसे पैसे हां तुका सांगान मग.
हां मग आदल्या आदल्या दिवशी म्हाका सांगा.
आणि हां हां आणि कोरीचा वाटतं ना.
होय.
मामा शेती इकडे म्हणून मामा आले.
खायची ही पोरी.
खायची सगळ्यांची बघा अशीच सगळ्यांची कोरीच्या.
हा. चला.
जर आहे तुमका तुम्ही तर गरम आहात, थोडा पिया थंड.
गरम गरम नको तू पिऊ. हा
हां गरम नको. तुझा डॉक्टर तोंडात चामडा गेला, डॉक्टर सांगेन गरम नाही प्यायचं. उन्हात बसतो, एवढी थंडी आमका मामानं सहन नाही होत. होय गारटला आम्ही. हे घ्या. जास्त वेळ तुम्ही घ्या, थोडे वेळ मी घेते. ही लोक कोरी पा, मी नाही पित कोरी, आज पिते यांच्याबरोबर. साखर कमीच आहे. संजय जेव्हा कधीपासून ते जातात शेतात बघा ना.
आत्ता गेल्या मगाशी.
हो.
पार्थ ना सकाळी लाडू घेऊन आलाय रव्याचे.
आणि त्यांनी कोरा पेटला.
आणि हे बघा, तो अभ्यास काय करत नाही, ही बुक लॉंग बुकची बघा का पेज कोरा फाडला नाही. हे बघा, हां बघा लाडू आहे बघा.
अरे तो दाखवा, लाडू सुंदर बनवल्यात.
छोटे, इथे गावी छोटेच बनवतात. खाऊन सांगतो तुम्हाला मी चहा खाते.
आता खुर्चीवर जाऊन बसलाय तिकडे पार.
अभ्यास तर काहीच करत नाही.
काय ते फनी सांगते.
खरा तर सांगतो.
खरोखर सांगते का? खरोखर सांगते.
तू फनीच आहेस.
अरे पप्पा चालू ठेवा.
काय हो काय सांगतेस काकी?
खरा तर सांगतोय मी.
ओ ओ करतो ती जुनी वही होती.
हो हा जुनी असली तरी कोरी आहे ना, तू बोलता जुनी वही असा आणि त्या जुनी काय हां लाडू खाऊन बघते मी आता.
खरोखर सांगतोय. तिकडे जाऊ का ते बघा, ते बघा ते.
लाडू त्याच्या आईने बनवलं, त्याच्या आई बनवलं, त्याची चकल्या बनवल्या त्या पण दिलेल्या पाठवून. आता लाडू बनवला. मस्त आहे, छान बनवला, एक नंबर म्हणून. काय वेलचीचं पण एवढं सुगंध मस्त आहे का, छान लाडू. त्याची चकल्या पण छान बनवल्या त्याच्या आईने. देते त्याची आई काय काय जरा आई खाऊन बघा. मस्त.
तंबाखू पाडवल्या आता त्याच्याकडे बघितलं.
कोलंबी साफ करते बाहेर बसूनच, बाहेर जरा बरं वाटतं. काय नाही, आज कोलंबीच घेतली, हल्ली सारखीच मच्छी खातोय. काम पण चालू आहे.
व्हिडिओ सुटलो दगड लावशी.
छोटी आहे, दारात आले त्याच्याकडून घेतली.
वळमा समजा वळ आणि तूच समजा.
आता मी दुपारच्या जेवणात बनवले कोलंबीचं सार आणि कोलंबीचं सुक्कं, त्याच्यासोबत आंबोळ्या. आंबोळ्या माझ्याकडे असतात अधूनमधून, आंबोळ्या आणि घावणे मी बनवते. आणि मला ना आंबोळ्या असतील तेव्हा ना कोलंबीचं सार किंवा बांगड्याचं सार आवडतं, म्हणजे ते सार आणि आंबोळ्या कॉम्बिनेशन खूप आवडतं मला. आणि मिस्टर तर काही जेवायला नाहीत, ते गेले तिकडे वर्षश्राद्ध आहे ना वाडीत, तिकडे जेवायला गेले. आता आम्ही दोघीच जणी आहोत. आई जेवते आहे. आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. आई सांगतो सार मस्त आला, सार मस्त आला.
हम्म.
कामगार गेल्यानंतर बघा सगळ्यांनी ना झाडलं, परिसर सगळा झाडून काढला, पाला पाचोळा आणि तिकडे नेऊन जाळता येतं बघा.
त्यांका पाणी मारू किड्या.
बघा इकडे भिंत थोडी झाली, तर खळ्याचं काम करायचं आहे आमच्या. मस्त आग पेटली. रोज सगळा पालापाचोळा आम्ही गोळा करतो आणि जाळतो.
तिकडची भिंत झाली बघा समोरची, त्याच्यावर आता डिझाईन करणार आहे. पार्थ काय काम करतोय म्हणजे झाडांना पाणी घालतोय. आईने हे बसलेत खळ्यात, चहा देते.
थांब तिथेच उभा राहा आई, चालू करतो जा. थांब पुढे आला.
दे हे बाबा ह्याच्याकडे बघा, हे बघा रॉकेट आहे, हा झूम करते. हा हे बघा, वा चाललंय, आताच लक्ष गेला. सिमेंटचा ना टेम्पो आलेला, सिमेंट त्याने उतरवलं कामगाराने, ते कामगार आत्ता गेले. आता आम्ही साफसफाई करणार. आई तिथलं आता उचलून टाका वर. होय अजून माती आहे ही काय इकडे द्या सगळं, ते काय सिमेंट वगैरे तसंच पडलंय. थोडं काम केलं, लाईट लावली आहे मोठी. ते ह्याच्यावर टाका वरती, तिनं ते ठेवा आपल्या पायाखाली जात. आई खळं झाडणार, सकाळ संध्याकाळ दोन टाइम खळं झाडतो मग. ठेवा साईडला, कट्ट्यावर ठेवा आई, ते कट्ट्यावर ठेवा त्या. आई पण आमची बसत नाही, काय ते करत असते. आता सिमेंट एक साईडला ठेवूया. रेती आहे, रेती मडकं भरलेलं असतं. खालचा आई तुम्ही घ्या, आम्ही इथली तिथे झाडं. मी बाई इथे सगळी माती आहे, पायात लागतं ना. इथे आई ना कुठं टाकून ठेवूया, म्हणजे काय करतो ते कपडे ह्या खराब नाही इथे चरचरीत लागतात.
जेवण करून मी टेरेसवर आले. हे बघ, या अगोदर जेवण बसलेले, दमायला झालं बघा. मी बसलेत बघा.
मगाशी सगळं पाणी आहे काय बाजूला नळ आहे, ते सगळं चालू करून पाणी मारला,
टाकी काढले पण नळा बघा तो राहिलं ना. नवीन टाकी आणून ना आठ दिवस झाले तरी काय प्लंबर आले नाहीत टाकी लावायला. खूप प्रॉब्लेम होतो पाण्याचा. करायचं
चांगलं सा साफसफाई करून घेतली.
निवांत बसले आहेत ते खाली.
आता मस्त की वाटतंय, जरा गार वाटतंय,
गार आहे, थंडी आहे.
थंडी पण आहे बाहेर मस्त, वातावरण सुंदरच आहे.
मी पण आले, व्हिडिओ एडिट करते येऊन. खूप व्हिडिओ बाकी आहेत, एडिट करते जेवढं जमेल तेवढं. जेवण करून आले. दिवसभर एवढं थकायला होतं ना, आज लादीच नाही पुसले, फक्त झाडून घेतलं, कारण आज एवढं काम नाही वरती झालं म्हणून लादीच नाही पुसले आज मी. खूप कंटाळा, थकायला होतं. दुपारी सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, परत संध्याकाळी थोडंफार जेवण, असं बाकीची इतर कामं असतात ते. आणि तर पाणी नसल्यामुळे ना एकदम पायपाने आतमध्ये पाणी घ्यावं लागतं, त्यामुळे सगळं काम करायला कंटाळा येतं. रात्रीची भांडीच नाही घासत मी, तशीच ठेवून देते, सकाळी घासते, धुवून ठेवते, सकाळी घासते. चला, आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया आपण गावच्याच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद आणि शुभरात्री.